आणि कुठलाही साप मानवाचं रूप धारण करत नाही. नव्याण्णव टक्के माणसं घाबरून मरतात. आमची सोलापूर सिटी या बाबतीत अतिशय दक्ष आहे. आपल्या फिल्म सिटीने बदनाम झालेली व्यक्ती आहे त्या सगळ्या. देशातलं आपल्या पंचवीस टक्के अन्नधान्य उंदरं खातात. पण साप खरोखरच आपले दुश्मन नाहीत, आपले साप हे मित्रच आहेत. या सगळ्या मंडळींना बदनाम केलेलं कोण असेल तर आपली फिल्म सिटी आहे. आपल्या फिल्म सिटीने बदनाम झालेली व्यक्ती आहे त्या सगळ्या. हा, कुठलाही साप कुठल्याही साप डूक धरत नाही, कुठलाही साप दूध पित नाही, कुठल्याही सापावर अंगाला केस नसतात आणि कुठलाही साप मानवाचं रूप धारण करत नाही. हा, नागिन तर या इच्छाधारी नागिन म्हणून म्हणून मी म्हणून काय म्हटलं, किंवा कुठल्याही सापाच्या डोक्यावर नागमणी म्हणून असतो, तो मणी नसतो. सगळं बदनाम केलेल्या गोष्टी आहेत या सगळ्या, नुसत्या ऐकीव गोष्टी आहेत. तर यातले जे साप आहेत नाग, मण्यार, घोणस आणि फुरशे. हे बघा, इकडे नाग आहे, मण्यार आहे, घोणस आणि फुरस, हे चार साप विषारी आहेत. हे साप चार तुम्ही बघून ठेवा, हे जर ओळखता आले तर बाकीच्या साप सापाला हँडल करताना किंवा चुकून जरी पाऊल पडला, चावला, तुमच्या मनातली भीती गेली तर तुम्ही तुम्ही मृत्यू होणार नाही. नव्याण्णव टक्के माणसं घाबरून मरतात. आणि सापानं मरण्याच्या दरापेक्षा कुत्र्यानं चावून मरणाऱ्याची संख्या जास्त आहे. आणि कुत्र्यावर माणसं लाखो रुपये खर्च करतात. सापाची एक उंदराची जोडी, तुमचा हा धामीन साप आहे, त्याला रॅटने रॅटस्नेक सुद्धा म्हटलं जातं. ह्या धामीन सापाला जर तुम्ही प्रयोगशाळेत म्हणजे आठवड्याला चार उंदरं खातं एक धामीन, एक उंदराची जोडी जर तुम्ही प्रयोगशाळेत वाढवली तर म्हणजे वर्षाला आठशे अठ्ठ्याऐंशी उंदराची उत्पत्ती होते. आणि देशातलं आपल्या पंचवीस टक्के अन्नधान्य उंदरं खातात. म्हणजे सापाला मारणं किती धोकादायक आहे. आमची सोलापूर सिटी या बाबतीत अतिशय दक्ष आहे. तुम्हाला सोलापुरात कुठंही गारुड्याचा खेळ बघायला मिळणार नाही. या या गोष्टीमध्ये आमच्या खात्याचं आणि भरत छेडा हे सर्पमित्र पूर्वीचे या लोकांनीचे प्रयत्न केलेले. आजच्या मितीला बऱ्याच संस्था आहेत, बऱ्याच संस्थांनी साप वाचवण्याचं काम चालू आहे. या आता तुम्ही या क्षेत्रात जर आहात, इथं सुद्धा हे सगळे साप आहेत, घाबरू नका. वन विहारात सगळे साप आहेत. दहा धामीन पिवळसर असते आणि त्याचं डोकं जे आहे नागाचं असं थोडंसं ब्रॉड असतं, धामिनीचं असं निमुळत असतं. तुम्ही बघा, तुम्हाला लक्षात येईल. हे बघा इथं आहे, आणि नागाचं बघा असं ब्रॉड आहे. फण्यावरनं तर तुम्हाला नाग ओळखायला येतो, त्याचा काय प्रश्न आहे. पण ज्यावेळेस असं असते आणि ह्या ज्या स्केल ज्या आहेत या स्केलवरनं सुद्धा तुम्हाला ओळखता येतं. त्याला थोडंसं जवळ जाऊन बघणे, आपण कसं लांबून घाबरूनच शक्यतो आपण त्याच्या दूर राहायचा प्रयत्न करतो. पण साप खरोखरच आपले दुश्मन नाहीत, आपले साप हे मित्रच आहेत. तुम्ही विचार करा, पंचवीस टक्के धान्य खाते माणसाचा. आज पंचवीस टक्के मध्ये किती गरीब लोक जगतील आणि उंदराची संख्या किती झपाट्याने वाढते. आणि घराशेजारी, आपल्या घराशेजारी शक्यतो आजूबाजूला स्वच्छता आणि कचरा नसावा, जेणेकरून अडचण नसावी. अडचण असले तर तिथं साप येण्याची शक्यता असते. आणि जर तुमच्या परिसरात मांजर जर असेल, याचं उदाहरण सांगतो, जर घरात मांजर असेल तर तुमच्या घरात साप शक्यतो येणार नाही. उंदरा साप बरोबर त्या सापाच्या कडेने मांजर फिरतं, फिरून फिरून गोंधळ करतं. इंडिकेट्स आहे तुमच्या मांजर ओरडणं किंवा पक्षी ओरडणं हे तुम्हाला सांगत असते, बाबा इथं साप आहे. आता साप जर निघाला निसर्गात तर सातभाई, साळुंक्या, बुलबुल एवढा गोंधळ करतात का विचारू नका. हे आपण लक्षात आलं पाहिजे. क्षुल्लक क्षुल्लक गोष्टी आहेत आपण लक्षात ठेवायचे. कुठलंही जंगलात फिरताना एकच सांगेन, जंगलात फिरताना तुमचा हे पाहिजे, संयम पाहिजे. गेलं की तुम्हाला दिसेल असं नाही. आता तुम्ही सगळे दुर्गावर फिरणारी मंडळी आहात, तुम्हाला अचानक कधीतरी साप दिसेल किंवा एखादा पक्षी दिसेल किंवा तुम्हाला तुमचं लक असेल तर बिबट्या सुद्धा दिसेल. पण तुमचं हा रानगवा म्हणजे कुठेही तुम्हाला लगेच गेलंय असं नाही. प्राणी संग्रहालय नाही, जंगल म्हणजे प्राणी संग्रहालय नाही. प्राणी संग्रहालय जंगलामध्ये फिरताना पाऊल खुणा, त्याच्या पाऊल खुणावरून ओळखायचे, त्याच्या विष्ठेवरून ओळखायचं आणि त्याचे जे झाडावर खरवटलेले हे आहेत, म्हणजे समजा अस्वल असेल किंवा वाघ जरी असेल तर ते असं झाडाला वरखडे काढतात त्यांची टेरिटरी फिक्स करण्याकरता. या पद्धतीनं तुम्हाला जंगल भ्रमंती करायची आहे. आणि जंगल भ्रमंती करताना आपले ड्रेस कोड आणि तुमचे शूज हे फार महत्त्वाचे आहेत. ह्या दोन चार गोष्टी आपल्या पाळायच्या. आणि जाताना प्लास्टिक घेऊन जायचं नाही, कंपल्सरी घेऊन जायचं नाही. तर या पद्धतीनं आपण जंगलाचं, आपण सगळे आता गड मोहीमवाले माणसं आहात, जंगल वाचवण्याचा प्रयत्न कराल एवढीच अपेक्षा बाळगतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.